तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आपण काय सांगणार आहे मित्रांनो, शेतकऱ्यांना काय झालेलं आहे की <clears throat> जे नवीन पोर्टल आलेलं आहे की जे मागेल त्याला सोलार पंप ही आपली योजना काय झालेली आहे आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये लागू झालेली आहे आणि त्यांचे अर्जसुद्धा काय आज साईट चालत आहे, म्हणजे अर्जसुद्धा भरणे प्रक्रिया चालू आहे. तर सर्वप्रथम सांगायचं म्हणजे अर्ज प्रक्रिया भरण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट म्हणजे की आधार कार्ड, सातबारा, त्यानंतर एक पासपोर्ट फोटो आणि बँक पासबुक अशा आपल्याला पाच गोष्टी लागतात भावांनो. तर त्याच्यापैकी जर सामायिक जमीन असेल कुणाची तर दोनशे रुपयाचा बॉन्डवर काय करायचं मित्रांनो, ना हरकत प्रमाणपत्र दोनशे रुपयाच्या बॉन्डवर बॉन्ड लावून सातबारा काय करायचं आपल्याला जोडायचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतरच काय करायचं आपल्याला अपलोड करायचं आहे. तर मी जर सामायिकचा असेल नुसतं सातबारा जर अपलोड केले मित्रांनो तर काय म्हणतात तर फॉर्म त्रुटीमध्ये पडेल भावांनो. तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा उद्दिष्ट असा आहे की तुम्ही जेव्हा समजा फॉर्म भरला, फॉर्म सब सक्सेस झाला, पैसे भरायचा मॅसेज आला, तर नेमकी कंपनी कोणती घ्यायची, ठीक आहे. तर कंपनी घेत असताना भावांनो मी तुम्हाला सांगतो, आपल्याकडे बघू शकता इथं मटेरियल आहे. हे दोन दोन शेतकऱ्यांना आपण आता एक काल मटेरियल दिलेलं आहे, हे की junna सोलार कंपनीचं काय मित्रांनो मटेरियल आहे. तर हे कसं आहे कसं नाही मी थोडक्यात तुम्हाला दाखवतो. आता आपल्याला काय करायची फिटिंग पण करायची. ऑलरेडी आपण काय केले दोन फाउंडेशनचे आपण काय केलेले आहेत काय म्हणतात तर ते रवून बसवलेले आहेत. आणि आता आपल्याला काय करायचं आहे की आता हे जे पॅनलवरचं जे स्ट्रक्चर आहे भावांनो ते आपल्याला काय करायचं आहे सर्वप्रथम फिटिंग करायचं आहे, ठीक आहे. फिटिंग कर केल्यानंतर आणि त्यांचं जे लोखंड आहे, पॅनल कोणत्या कंपनीचे तर लोखंड कसलं आहे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो भावांनो, ठीक आहे. तर तुम्ही व्हिडिओ काय करा मित्रांनो शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि चॅनलवर कृपया नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर राम राम मंडळी, आणि पाहू शकता की सर्वप्रथम सांगायचं म्हणजे हा जो पंप आहे हा तीस मीटरचा विहिरीचा पंप आहे. तर याला एक तीन एच पीचा पंप आहे याच्यामध्ये आणि एक पाच एच पीचा पंप आहे. तर बघू शकता एक आपल्याला पाच एच पीमध्ये पाईप येतो, जे की आपल्याला दोन्ही साईडनं पण याला नेपाल बसवून येतात ऑलरेडी. इकडे बघू शकता हे नेपाल पाहू शकता, तुम्हाला दाखवतो मी इकडे पहा, याच्यामध्ये आपल्याला ओरिजिनल स्टीलचे नेपाल येतात हो, काही नाही की लोकल ने नेपाल येतात म्हणून, एकदम ब्रँडेड नेपाल येतात. तर पाहू शकता इथं नेपाल आपला स्टीलचा असं ओरिजिनल येतात आता, ठीक आहे. आणि हा पाईप आपल्याला सत्तावीस मीटर येतो, इकडे पाहू शकता याच्यावर लिहिलेलं आहे सत्तावीस मीटर, ठीक आहे. सत्तावीस मीटर म्हणल्यानंतर शंभर एक फूट आपल्याला पाईप येतो. आणि जे पाट्या आहेत मित्रांनो, हा मोनो पाट्या येतात आणि ह्या पाट्या ज्या आहेत मित्रांनो जे पॅनल समजा आहे हे आयकॉन कंपनीचे इथं पाहू शकता, इकडे पाहू शकता आयकॉन कंपनीचे इथं, ठीक आहे. आणि आपल्या कंपनीला आयकॉन कंपनीचेच मित्रांनो काय आहेत पाट पॅनल येत असतात. आणि त्याच्या स्ट्रक्चरचा जर विषय केला तर हे लोखंड पण पाहू शकता एकदम जे आहे जे स्ट्रक्चर आहे भावना एकदम जबरदस्त. हे हे मेन रॉड आहे आणि मेन रॉडनंतर हे दोन साईड्स दोन साईड पर्लिंग आहेत आणि ह्या वरच्या पर्लिंग आहेत मित्रांनो, जे की याच्यावरती पाच पॅनल आणि खालच्यावरती चार पॅनल भेटतात, ठीक आहे. आणि आणि बघायचा विषय असा आहे, इथं सपोर्ट वगैरे मस्त असं फिटिंग वगैरे आलेली आहे भावांनो, ठीक आहे. तर ॲक्च्युली हे पाहू शकता असे क्लॅम्प पण आलेले आहेत, हे पहा ते लावण्यासाठी, ठीक आहे. तुम्हाला आपला सोलरचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही, म्हणजे लोखंडाची माहिती आणि मोटर तुम्हाला मोटरची माहिती देतो, जे मोटर आणि कंट्रोलर जे आणि पंखा हा कोण्या कंपनीचा येतो आपल्या कंप जुन्या कंपनीला, ठीक आहे. तर जुन्या कंपनीला सांगायचा विषय असा आहे की जुन्या कंपनीला इकोजनची मोटर येते आणि इकोजनचा पंखा येतो आणि इकोजनचा स्टार्टर येते भावना, ठीक आहे. या तिन्ही गोष्टी पण इकोजनच्या येतात आणि ज्या पॅनल येतात ते आपल्याला आयकॉन कंपनीचे भेटतात, ठीक आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. भेटू आता मित्रांनो पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो.
तर मित्रांनो पाहू शकता की जे कंपनीचं सोलर बसलेलं आहे, जुन्ना कंपनीचं सिस्टम बसलेलं आहे आणि हे अत्यंत चांगल्या प्रकारचं सिस्टम बसलेलं आहे, जे की एकदम यांचं स्ट्रक्चर बघितलं तर एकदम टकाटक आणि एकदम मजबूत असं स्ट्रक्चर आहे भावांनो. आणि याचं हा पंप जे मित्रांनो हा म्हणजे मा मेडाम अंतर्गत म्हणजे जे कुसुम योजनेअंतर्गत काय झालेलं आहे, ट्रान्सफर झालेला आहे कुठं, महावितरणला, ठीक आहे. तर आपल्या पंपाला मित्रांनो इकोजनचं कंट्रोलर आणि इकोजनची मोटर आणि इकोजनचा फॅन येत असतो. आणि जे मॅन्युफॅक्चरिंग जुन्नाचं जे जे स्ट्रक्चर आहे भावांनो हे काय आहे कंपनीकडून येते मित्रांनो, जुन्या कंपनीकडून, ठीक आहे. जुन्या कंपनी लवकर आणि जे आपल्या पॅनल जे आहेत मित्रांनो ते आपल्याला आयकॉन कंपनीचे पॅनल आपल्याला बघायला भेटतात. आणि आता तुम्हाला इकडलं शेतकऱ्यांचं पाणी वगैरे आपण आता पंप बसवला आहे, पाणी वगैरे कसलं मारते कसलं नाही हे थोड्याच टायमात तुम्हाला दाखवतो, ठीक आहे. तरी पण आज आभाळ आहे भावांनो आणि आभाळ असल्यामुळं पाणी थोडं कमीच मारतात, ठीक आहे.
हा पाईप तिकडे घेऊन लागते हिरीवर, इथं राहू त्याचा.
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्की करा.
हा.